पण रात्रीच्या वेळीसुद्धा कंपल्सरी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये राहतील अशा पद्धतीचे आदेशसुद्धा या ठिकाणी मी जिल्हा प्रशासनाला या ठिकाणी दिलेले आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये पर्यटन स्थळं जी आहेत जिथं अपघात घडू शकतात, दरी असते किंवा असं पाय घसरून पडणं आणि पुन्हा ते प्रवाहामध्ये वाहून जाणं, जे काय प्रकार पूर्वी आत्ता मागच्या काळात लोणावळ्याला वगैरे घडले, असे स्पॉट आयडेंटिफाय करून तिथं जर गरज वाटली स्थानिक पोलीस प्रशासनाला, महसूल प्रशासनाला, तर ते सुद्धा तात्पुरते स्वरूपामध्ये बंद करण्याच्या सुद्धा सूचना आज या ठिकाणी प्रशासनाला मी दिलेल्या आहे. या रेड अलर्टच्या पार्श्वभूमीवरती, अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती सातारा जिल्हा प्रशासन आणि ठाणे जिल्हा प्रशासन आम्ही सतर्क आहोत. कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्याची आमची तयारी आम्ही या ठिकाणी प्रशासनाची ठेवलेली आहे. आणि दुर्दैवानं कसलाही अनर्थ त्या ठिकाणी घडू नये यासाठी सगळी उपाययोजना मी स्वतः ह्या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सकाळी लवकरच सगळ्याच पालकमंत्र्यांना, मला देखील फोन केला आणि आपापल्या जिल्ह्यामध्ये सगळी खबरदारी घ्या, तातडीनं काही जिल्हा नियोजनमधनं अशा परिस्थिती हाताळण्यासाठी निधी खर्च करावा लागला तर तो तातडीनं पालकमंत्र्यांनी करा, अशा सुद्धा आदेश माननीय मुख्यमंत्री.